श्रावण महिना विशेष पहिली रेसिपी आपण बनवतोय उपवासाचा आलू पराठा. अगदी झटपट बनवून तयार होतो. मस्त मौसूत हा पराठा होतो आणि टम्म फुगला जातो. एकदा उपवासासाठी हा पराठा नक्की करून पहा. तर त्यासाठी इथे एक वाटी साबुदाणा घेतलाय. हा साबुदाणा कढईमध्ये मीडियम फ्लेमवर चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे यातलं मॉइश्चर निघून जातं. साबुदाणा चांगला भाजला की एका प्लेटमध्ये काढायचा आणि 10 ते 15 मिनिट चांगला थंड करून घ्यायचा. साबुदाणा थंड झाला की लगेच मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा. मिक्सरला याची बारीक पावडर तयार करायची आणि तयार साबुदाणा पावडर एका चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे आपल्याला बारीक पीठ मिळते. यानंतर इथे मी आता 3 ते 4 उकडलेले बटाटे घेतलेत. हे बटाटे यामध्ये किसून घालायचे, म्हणजे बटाट्याचे मोठे जे तुकडे असतात ते यामध्ये राहत नाहीत. बटाटे किसून झाले की नंतर यामध्ये 1 चमचा हिरवा मिरचीचा ठेचा, नंतर चवीनुसार मीठ घालून आता हे सर्व साबुदाण्याच्या पिठाबरोबर चांगलं एकजीव करत मिक्स करायचं. इथे गरज वाटल्यास थोडा पाण्याचा वापर करत पराठ्यासाठीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर पराठ्याचं घट्टसर पीठ आपलं मळून झालं. आता या तयार पिठामधून एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर गोल गोल फिरवत गोलाकार करून घ्यायचा. आता हा पिठाचा गोळा पोळपाटावर थोडंसं साबुदाणा पीठ टाकून लाटायचा आहे. तर पराठा लाटताना थोडासा हा हलक्या हातानेच लाटून घ्यायचा आहे. तर हलक्या हाताने पराठा लाटलाय. पराठा लाटल्यानंतर त्याच्या कडा थोड्याशा वाकड्या तिकड्या झालेल्या दिसतायत. तर यासाठी आपल्याला एक गोल झाकण किंवा प्लेट घ्यायची आहे आणि यावर ठेवून पराठा गोलाकार कट करायचा. साईडचं जे एक्स्ट्रा पीठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं. मस्त गोल पराठा तयार झाला की तव्यावर भाजण्यासाठी घालायचा आहे. मिनिटभर सेट झाला की उलटवून घ्यायचा आहे. आता पराठ्याला दोन्ही साईडने तूप लावत अलटीपलटी करून खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. दोनही साईडने मस्त असा खरपूस लालसर रंगावर हा पराठा भाजला गेलाय. आता हा पराठा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हा पराठा दही, शेंगदाण्याची आमटी किंवा चटणीसोबत खायला एकदम मस्तच लागतो. तर येणाऱ्या श्रावणातल्या उपवासासाठी असा मौसूत आलू पराठा एकदा नक्की बनवून बघा. तर श्रावण महिना विशेष उपवासाची दुसरी रेसिपी आपण बनवतोय साबुदाणा वडा.
तर बऱ्याचदा साबुदाणा वडा तेलामध्ये तळताना फुटला जातो आणि खूप तेलकट होतो, तेव्हा असा कमी तेलकट साबुदाणा वडा या उपवासाला नक्की करून बघा. तर त्यासाठी काय करायचंय, एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. हा साबुदाणा पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला धुवून झाला की सारख्याच वाटीने एक वाटी पाणी यामध्ये घालायचं आणि हा साबुदाणा 2 तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. तर 2 तासानंतर साबुदाणा मस्त भिजलाय आणि मोकळा देखील झालाय. आता या भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट, चवीनुसार मीठ घालायचं आणि शेवट यात 2 उकडलेले बटाटे घेतलेत. हे बटाटे किसणीने किसून किंवा स्मॅशरने स्मॅश करून यामध्ये घालायचे. बटाटा किसला की यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, यामुळे वड्यांना छान मस्तच टेस्ट येते. हे सर्व आता चांगलं एकजीव करत मिक्स करायचं आणि मस्त घट्टसर असा याचा वड्यांसाठीचा गोळा तयार करून घ्यायचा. तर वड्यासाठीचं पीठ तयार आहे. आता यातून एक छोटासा गोळा घेऊन हातावर गोलाकार फिरवायचा आणि गोल असा याचा वडा तयार करून घ्यायचा. तर अशाच प्रकारे सर्व वडे आपल्याला तयार करायचे. तर गॅसवर मीडियम फ्लेमवर आप्पे पात्राला तूप लावून घ्यायचं. तुपाने आप्पे पात्र मस्त ग्रीस करून घ्यायचं. फ्लेम इथे आपल्याला मीडियमच. यानंतर आता एक एक करत सर्व वडे आप्पे पात्राच्या खाच्यांमध्ये ठेवून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून द्यायचं. लो टू मीडियम गॅसवर एका बाजूने खरपूस हे वडे भाजून घ्यायचे. आता झाकण काढूया. थोड्या वेळानंतर हे सर्व वडे एक एक करत उलटवून घ्यायचे. इथे आता सर्वच वडे आपण उलटवून घेतलेत. यावर आता परत एकदा झाकण ठेवायचं आणि खालच्या साईडने पण मस्त खरपूस असे हे वडे भाजून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता दोनही साईडने मस्त खरपूस असे हे वडे भाजले गेलेत. आता हे वडे काढून घेऊया. तर इथे कमी तेलकट साबुदाणा वडा तयार आहे. दही किंवा चटणी सोबत तुम्ही हा खाऊ शकता. एकदम मस्त आणि भन्नाटच लागतो. श्रावण महिना विशेष तिसरी रेसिपी आपण बनवतोय उपवासाचा डोसा. उपवासाला नेहमी नेहमी खिचडी खायचा आपल्याला कंटाळा येतो, तेव्हा असा कुरकुरीत डोसा नक्की बनवून बघा, मस्तच लागतो. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी वरई किंवा भगर घेतली. आता यामध्ये सारख्या वाटीने पाव वाटी साबुदाणा घेतला. हे दोन्ही पण आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे स्वच्छ धुवून झालं की यात साबुदाणा भगर बुडेल एवढं पाणी घालून 3 तासांसाठी मस्त भिजवायचं.
3 तासानंतर भगर आणि साबुदाणा चांगला भिजला की याला आता एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं. गरज वाटल्यास थोडंसं पाणी वापरून याची बारीक आपल्याला पेस्ट तयार करायची. आता 2 बॅचेसमध्ये हे भगर आणि साबुदाणा आपल्याला बारीक वाटून बाउलमध्ये काढून घ्यायचंय. यानंतर इथे एक उकडलेला बटाटा, मीठ, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, दही, शेंगदाण्याचा कूट घेतलाय. हे सर्वच आता मिक्सर जारमध्ये घालायचं आणि याची एकदम बारीक पेस्ट तयार करायची. आता ही तयार पेस्ट बारीक केलेल्या भगर आणि साबुदाण्यात घालायची आणि चांगलं एकजीव करत मिक्स करायचं. थोडंसं पाणी टाकून कन्सिस्टन्सी डोस्यासाठीची ॲडजस्ट करायची आणि मिक्स करायचं. गॅसवर नॉनस्टिक पॅनला पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं, नंतर यावर थोडंसं पाणी घालून हे सर्व पाणी पुसून घ्यायचं, म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी होतं आणि डोसा छान पसरला जातो. तव्यावर पळी दीड पळी डोस्याचं बॅटर घालून हलक्या हाताने पळीनेच गोलाकार फिरवायचं. पातळ पसरवून घेतलं की 3-4 मिनिट याला चांगलं भाजू द्यायचं. वरच्या बाजूने डोसा चांगला कोरडा झाला की त्याला तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं आणि यावर आता उपवासाची बटाट्याची चटणी घालायची. चटणी घालून झाली की एका साईडने आपल्याला डोसा फोल्ड करायचा. तर तुम्ही बघू शकता मस्त असा खालच्या साईडने डोसा आपला भाजला गेला आणि छान असा कुरकुरीत झालाय. तर हा डोसा आता आपण काढून घेऊया. तर हा डोसा आपण बटाट्याची चटणी आणि दह्यासोबतही खाऊ शकतो, अगदी मस्तच लागतो.